मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, दिनांक दहा जानेवारी ला संपन्न झाली मंत्रीमंडळ बैठक. कर्मचाऱ्यांसाठी घेण्यात आले हे महत्त्वपूर्ण निर्णय. नेमके कोणते महत्त्वपूर्ण निर्णय कर्मचाऱ्यांसाठी घेण्यात आलेले आहे त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घेण्याकरता व्हिडिओ व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून आपल्या चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, ही बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासनाची दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कॅबिनेट बैठक संपन्न झाली आहे. सदर बैठकीमध्ये राज्य शासनाने कर्मचारी तसेच शेतकरी नागरिकांच्या हिताचे अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले आहेत. कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी योजना व सेवानिवृत्ती वेतन योजना लागू अशी बातमी पुढे येत आहे. पहा मित्रांनो, विरार जिल्हा पालघर येथील जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्रामधील दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी रुजू झालेल्या त्याचबरोबर दिनांक बारा सात दोन हजार सातच्या शासन निर्णयानुसार राज्य शासनाने ताब्यात घेतलेल्या पुनर्वसन केंद्रामधील तेवीस कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्यास दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. सदर पुनर्वसन केंद्रामधील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू झाल्याच्या नंतर त्यांच्या सी पी एफ जमा रक्कम ही त्यांना व्याजासह अदा करण्यात येईल. त्यानंतरचा निर्णय आहे आहार व संवितरण अधिकाऱ्यांसाठी आभासी वैयक्तिक ठेव लेखा व्यवस्था व कार्यपद्धती. राज्यातील आहार व संवितरण अधिकाऱ्यांना त्याचबरोबर अन्य अशासकीय कार्यान्वय प्राधिकारी यांना सहाय्यक अनुदानाच्या निधीचे संवितरण करण्याकरता आभासी वैयक्तिक ठेव लेखा कार्यपद्धती लागू करण्यास मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली आहे. सदर कार्यपद्धती व प्रक्रिया निश्चित करण्याबाबत प्रत्यक्ष अंमलबजावणी राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या स्तरावरून करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यानंतरचा निर्णय आहे मित्रांनो, न्यायिक अधिकाऱ्यांचे पदे भरण्यास मान्यता. मित्रांनो, राज्यातील न्यायिक अधिकाऱ्यांची अतिरिक्त दोन हजार आठशे त्रेसष्ट त्याचबरोबर सहाय्यभूत अकरा हजार चौसष्ट पदे निर्माण करण्यास व पाच हजार आठशे तीन मनुष्यबळ बाह्य यंत्रणाद्वारे उपलब्ध करून घेण्यास तसेच सदर मंजूर पदांवरील भरती ही टप्प्याटप्प्याने करण्यास सदर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.